पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. Ladies wear, kids wear, men's wear. पोशाख, मोंढा, सेलू. परभणीत बोगस कागदपत्र दाखल करत जन्मदाखले मिळविण्यात आले आहेत. परभणीत देखील सदर प्रकार उघडकीस आला असून याबाबतच्या पुराव्याचे कागदपत्र पोलीस प्रशासनाकडे सादर केले आहेत. याची चौकशी करून अठ्ठेचाळीस तासात गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी भाजपाचे नेते माजी खासदार किरीट सोमय्या यांनी शुक्रवार अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी केली आहे. बोगस कागदपत्राच्या आधारे जन्मदाखले काढल्या जात आहेत. याबाबत किरीट सोमय्या यांनी राज्यभरात विविध जिल्ह्यांना भेटी दिल्या आहेत. काही महिन्यापूर्वी परभणीत आलेल्या किरीट सोमय्या यांनी तीन हजार दोनशे दोन बोगस जन्मदाखले देण्यात आले आहेत, असा आरोप केला होता. त्यानंतर शुक्रवार अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी माजी खासदार किरीट सोमय्या परभणीत आले. नवा मोंढा पोलीस ठाण्यात त्यांनी पोलिसांशी चर्चा केली. यावेळी कमलकिशोर अग्रवाल, डॉक्टर केदार खटिंग, बाळासाहेब जाधव, संजय कुलकर्णी, मंगल मुदगलकर यांची उपस्थिती होती. पोलिसांसोबत चर्चा केल्यानंतर त्यांनी पत्रकाराशी संवाद साधला. यावेळी बोलताना किरीट सोमय्या म्हणाले की, परभणीत तहसील कार्यालयाकडे प्राप्त झालेल्या अर्जापैकी केवळ बारा अर्ज रद्द करण्यात आले. प्राथमिक स्वरूपात दोनशे अर्ज तपासले असता त्यातील तेरा जन्मदाखले बोगस आढळून आले. केवळ आधार कार्डाच्या आधारावर जन्मदाखले देण्यात आले आहेत. या प्रकाराची चौकशी करावी. संबंधित प्रमाणपत्र देणारे आणि घेणारे यांच्यावर अठ्ठेचाळीस तासात गुन्हे दाखल करण्यात यावी, अशी मागणी यावेळी किरीट सोमय्या यांनी केली आहे. दरम्यान माजी खासदार किरीट सोमय्या यांचा तक्रार अर्ज कागदपत्र प्राप्त झाले आहेत. त्या अनुषंगाने संबंधित विभागाकडून अहवाल घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया करणार असल्याची माहिती जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी दिली आहे.